ना जय श्रीराम.
జై శ్రీరామ్.
कोणत्या गावाहून आले?
నేను తెలంగాణ రాష్ట్రం మంచిర్యాల జిల్లా జన్నారం మండల్ తపాల్పూరు.
हा, तेलुगु असता ना?
ఆ తెలుగు వస్తుంది.
हा, ఎంతకు తీసుకుంటారు అది?
ఇది సందీప్ అన్న మా దోస్తు, ఆ, తనకు ఫోన్ చేసి వచ్చాను.
ఉమ్.
ఇక్కడ రీజనబుల్ రేట్ల దొరికినాయి.
దొరికిండే ఎలా?
ఈ నలభై ఒక్క వెయ్యి.
నలభై ఒకటి.
సందీప్ అన్న నేను నిన్న వచ్చినా అక్కడ కూడా రీజనబుల్ రేట్లనే దొరికినాయి.
ఆ, సందీప్ అన్న ఎలా ఉంటారు?
మా మా దోస్తు సందీప్ అన్న, ఆ మంచిగా సందీప్ అన్నకు ఫోన్ చేసి వచ్చిన.
మంచిగా ఉంటారు ఆద్మీ?
Nice person, very nice person.
Nice person.
మంచి రీజనబుల్ రేట్ల ఇప్పించారు.
हा,
సందీప్ అన్నకు మెనీ మెనీ thanks.
Transport सोय చేసింటారు అన్న?
ట్రాన్స్పోర్ట్ లో తీసుకెళ్తాం మేమే.
मित्रांनो, त्यांनी गाडी वैयक्तिक आणलेली आणि त्यांना आपल्या परिसरातली मराठी भाषा येत नाही. हे संदीप सर आहेत, यांनी त्यांना खरेदीसाठी मदत केलेली आहे. अशा पद्धतीच्या किती घेतल्या त्यांना? यांनी तेच कोणतार मेरे
పంతొమ్మిది తీసుకున్నా.
म्हणून
हर ले रहे, हर पूरा चालीस करना है, पूरा फोर्टी नल बाई करना पूरा.
చాలీస్ కర్ణాటక
నలభై.
పంతొమ్మిది తీసుకున్నా, ఇంకా ఇరవై ఒకటి కావాలి.
ये पूरा लीजिए, नस्ल वाला है, पूरा रिंग वाला पार्ट ये
పూరా ఏక్ లోడ్ జాతే
पाहता मित्रांनो, अशा
ప్యూర్ రింగ్.
ये देखो ये.
पद्धतीच्या रेडे त्यांनी खरेदी केलेले आहेत. पूर्ण मालक, आज किती आहेत आपल्याकडे?
जय श्रीराम. आज तीन आहे साहेब.
काय सांगितलं हिचं?
हिचा आम्ही एक लाख सांगतोय.
व्यवहारात बसल्यावर
कच्ची एक पंधरा दिवस व्यवहार बसला आली की होईल ना साहेब?
होईल का?
हो, शंभर टक्के.
फायनल काय म्हणले?
फायनल येवा पंच्याऐंशी असं.
मागणी कशी होती?
पंच्याहत्तर पण मागतात.
मागतात का?
हो.
पाहता मित्रांनो, यांनी काय केलंय, आज पोराचं खाडं केलंय आणि बघा हे वाघ म्हैस सोडायला ठेवलाय. म्हणजे यांनी एक लेबर वाचवायचं काम केलंय आणि या पोराला खर्च करणार शाळेच्या शिक्षणासाठी. पण पोरग एवढा आत्रप आहे, सुट्टी पडली की पळते बाजारात. किती आहेत आज म्हणले सगळ्या?
तीन म्हशी आज.
तीन आहेत. बाकीचे कोणते आहेत?
एक, दोन, तीन.
हा, हिचं काय सांगितलं?
वेलले म्हैस आहे, पहिला रो, चार दात, आत्ता सहा लिटर दूध आहे.
हा, दूध किती आहे तिला? सहा लिटर दूध आहे का तिला?
हो, तिचा आम्ही नव्वद हजार सांगतोय.
पाहतोय मी, नव्वद हजार सांगता, यावरात बसल्यावर कमी होईल.
हो, आली का पली होईल ना? हा, नमस्ते.
पाहता मित्रांनो, अशा पद्धतीची म्हैस आहे.
कोणच्या?
खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. अजून कोणची तिसरी? तिचं काय होईल?
नमस्ते. आले का? तिचा आम्ही ऐंशी म्हणतोय.
ऐंशी म्हणताय, व्यवहारात बसल्यावर पाहतोय मित्रांनो, अशा पद्धतीची म्हैस आहे.
होईल आली का पली का?
खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता.
काय करता इकडे?
किती दिवस बाकी आहे तिला?
आठ दहा दिवस. आज काय घ्यायचं?
पाहतोय, म्हैस खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट
मोकार नाही फिरणार तुम्ही.
करा. मित्रांनो, आपण म्हैस बाजारात आलो आणि म्हैस बाजारातील सध्याची परिस्थिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे बाजारातील सध्याचे बाजारभाव तुम्हाला उपलब्ध होऊन जातील.
काय मालकीची
मी सांगायला एक लाख ऐंशी हजार.
फायनल काय होईल?
एक साठ ला होईल फायनल.
मागणी झाली का?
हा, मागणी झाली ना, एक दीड पर्यंत झाली.
कशी झाली? वेलेली का?
हा, वेलेली पाच तेरा लिटर भरत आहे.
दूध किती आहे सध्या? तेरा लिटर दूध देते.
हा,
फायनल काय किंमत सांगताय?
फायनल एक साठ, दीड पर्यंत झाली.
मागणी कशी झाली? मागतेत का?
हो,
पाहता मित्रांनो, आजच्या बाजारातील अशा प्रकारचे दर आहेत. तुम्हाला म्हैस खरेदी करायची असेल तर बाजार खूप मोठा भरलेला आहे आणि बाजारातील दर सध्या हाय आहेत, म्हणजे जास्त दर आहेत बाजारातील.
फुल मापाची म्हैस आहे. अजून एक अजून एक हरियाणाची पारडी, तिचे एक लाख साठ हजार रुपये सांग.
हा, तिचं काय सांगताय? तिचे का पडेल तिचे किती सांगताय?
नाही पडेल, रेबीन लावलेली. एक लाख साठ हजार, हे दीड होईल फायनल.
फायनल काय होईल तिचं? फायनल दीड होईल का? पाहता मित्रांनो, अशा पद्धतीचे रेट बाजारातील आहेत आजचे.
चिकावर आहे त्या.
तुम्हाला एक खरेदी करायची असतील कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. बर,
शहाण्णव तेवीस नव्वद पंचेचाळीस झिरो सात.
तुम्हाला अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करायची असतील तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पाहताय म्हैस बाजारात आज वेलेल्या म्हशीची संख्या खूप जास्त आहे आणि रेट हे तशाच पद्धतीत आहेत. तुम्हाला खरेदी करायची असतील कॉन्टॅक्ट करू. बाजार दीड लाखाच्या आसपास आहे. श्रीराम मालक, आज किती येत?
जय श्रीराम. हा तीन.
काय किमती सांगितल्या?
वीसचा बाजार, वीसचा भाव.
हा, वीसचा बाजार सांगितला का?
हा हा.
नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच चोवीस नऊ हजार नऊ.
जर तुम्हाला अशा पद्धतीच्या रेड्या खरेदी करायच्या असतील त्यांच्याकडे उपलब्ध असतात, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. जय श्रीराम मित्रांनो, आज आपण काष्टी बाजारात आलो होतो आणि काष्टी बाजारात पाहतोय अशा प्रकारच्या म्हशी विक्रीसाठी आलेल्या आहेत खूप मोठ्या प्रमाणात. पाहतोय या भाकड म्हशीचे दावण आहे, पण भाकड म्हशीचे सध्याचे दर जाणून घेऊ माझ्याकडून. सध्या काय दर आहेत पाहतोय. अशा पद्धतीच्या म्हैस आहेत आणि ताज्या म्हैस सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात या बाजारामध्ये उपलब्ध असतात. बाजार खूप मोठा भरलेला आहे.
गिरायक नाही समजून घ्या. कसं झालं लगेच आता फेकला बाजार लगेच.
जय श्रीराम मालक, आज किती आहेत आपल्याकडे?
जय श्रीराम, जय श्रीराम. दहा
दहा म्हैस आहेत. भाकड आहेत का ताज्या आहेत?
चार ताने सात भाकडा आहे.
हा, बाकडांचा दर काय आहे
आहे डाऊन आहे सध्या बाजार.
तरी?
ही सहा सात महिन्याची गाभण आहे.
हा, काय किंमत होईल?
पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार. या वरात बसल्यावर
होईन कमी जास्त.
किती महिन्याची आहे?
सहा साडेसहाची.
साडेसहा महिन्याची. हा, ही जर ताजी आहे ना ही?
आई ताजी आलेली, कालच वेली.
हा, काय होईल हिचं?
एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार. म्हणजे वेळेला आलेली किंवा वेलेली म्हशी लाखाच्या पुढे दर आहे सध्या.
वेलेली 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 वेलेली.
दुधाची काय क्षमता राहील तिची?
बाराच्या पुढे
हा, पलीकडली
ती वेली नाही अजून.
काय किंमत होईल तिची?
तिचे एक लाख तीस हजार.
एक लाख तीस हजार. कडेची?
कडाची एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार. पाहता मित्रांनो, हे अशा पद्धतीच्या म्हैस आहे. वेलेली नाही?
वेलेली.
काय होईल तिचं फायनल?
पण कमी जास्त इकडे तिकडे एक वीस पर्यंत मग.
मागणी कशी होती? मागतात का? पाहता मित्रांनो, अशा पद्धतीच्या वेलेल्या म्हशी आहेत. आणि बाकड कुठे आहेत?
भाकडा आहे का गिकल्या भाकडा भाग तिकडे इकडा ना.
बाकड बाकडांचा काय दर आहे?
भाकडांचा आहे साठ पासष्टची लेवल आहे.
हा, हिचं काय सांगितलं?
हे खाली आहे चाळीस हजार रुपये.
चाळीस हजार द्यायची का?
हम्म.
दूध किती आहे सध्या?
पाच लिटर.
हिचं गाभण आहे का?
हा नाही खाली.
हिचं हिचं काय सांगितली किंमत?
ही गाभण आहे सहा महिन्याची. ऐंशी हजार.
ऐंशी हजार रुपये. पाहता मित्रांनो, अशा प्रकारचे दर आहेत. हिचं काय सांगितलं?
हिची तीच किंमत आहे ऐंशी हजाराची.
ऐंशी हजार. मला फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी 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 साठ चाळीस साठ.
जर तुम्हाला अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करायच्या असतील, काष्टी बाजारात उपलब्ध आहेत, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. काय सांगितलं मालक?
हे जे पासष्ट हजार सांगितले, चार महिन्याचे आपण फायनल करू मागं मोर गिराय घालत.
फायनल काय होईल? मागणी झाली का? कशी मागत आहेत?
पंचावन्न हजाराची मागणी झाली.
मागतात ना? फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव छप्पन पाचशे पन्नास सातशे चौऱ्याऐंशी.
जर तुम्हाला म्हैस खरेदी करायची असेल तर मालकांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट
तीन तीन लिटर दूध आहे दोन्ही टायमाला, एकदम थंड आहे दुधाला वगैरे.
करू. पाहता मित्रांनो, अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करायची असतील तर काष्टी बाजारात खूप मोठ्या संख्येने उपलब्ध आहे. पाहताय, चांगल्या क्वालिटीचे म्हैस आहेत, खरेदी करायचे असेल तर बाजारात येऊ शकता. पाहता, हे अशा पद्धतीने म्हैस विक्रीला आलेले आहेत काष्टी बाजारात. सध्याचे दर हे खूप आहेत म्हशीचे. साधारण शेठ, आज किती घेतले तुम्ही?
आज नऊ म्हशी.
नऊ म्हशी. काय दर आहे सध्याच्या बाजारात?
एकतीस एक पस्तीस नी मोठाल्या हरियाणा म्हशी. या म्हशी दाखव.
जर साधारण गरीब माणसाला घ्यायची म्हैस दुधासाठी तर किती बजेट बजेट बाजार
मग त्यांच्या बजेटवर आहे, पंच्याहत्तरचा आहे, ऐंशीचा आहे, नव्वदचा आहे, जसं बजेट.
आहे? आणि सगळ्यात दहा लिटरची टॉपची म्हैस खरेदी करायची असेल दहा ते बारा लिटर कशी मिळेल?
एकतीस एक पस्तीस.
त्याच्या आतमध्ये नाही.
कमी जादा होईल व्यवहाराला बसते.
अशा पद्धतीच्या म्हैस तुम्हाला खरेदी करायची असतील तर यांना कॉन्टॅक्ट करू शकता.
ही म्हशी
मालक नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव पाचशे छत्तीस सातशे पंच्याऐंशी.
हम्म. पाहताय मित्रांनो, अशा म्हैस खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. पाहताय.
काय सांगता याचं?
ही दीड लाख.
दीड लाख रुपये.
हम्म.
दुधाची काय क्षमता राहील तिथे?
चौदा लिटरची बोली.
चौदा लिटर खात्री देत आहे, मोजमाप करून देत आहे.
हा हा हो, मोजून.
हा, पलीकडलीच चौदा.
तिला पण चौदाच. हा,
हे मागची
ही हिला पण चौदाशेच बोली.
पाहता तुम्हाला अशा म्हैस खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. मित्रांनो, अशी म्हैस घ्यायची असेल साठ पासष्ट हजारापर्यंत सुद्धा बाजारात उपलब्ध आहे.
नमस्कार.
नमस्कार. पाहता सध्या बाजारात खूप म्हैस आहेत पण गिरायकच नाहीये, त्यामुळे बाजार जास्त असून सुद्धा गिरायकांची संख्या कमी आहे. लोकांच्या सोसायट्या मिळाल्या नाहीत अजून, त्यामुळे बाजारात जनावरांना कोणी विचारा नाही आज. काय किंमत सांगितली मामा? एक लाख वीस हजार सांगितली. पहिलं वगैरे ना? पाहता मित्रांनो, अशी एक लाख वीस हजार सांगतात पहिलं वगैरे, चार दात. तुम्हाला अशा म्हैस खरेदी करायच्या असतात, खूप मोठ्या प्रमाणात हे बाजारामध्ये उपलब्ध असतात. काय करतो बाजारात? घेतो काय बाकडा का ताज्या? तुम्हाला अशा म्हैस खरेदी करायची असते, बाजारात खूप मोठ्या प्रमाणात उपलब्ध असतात. आज बाजारात काय करताय तुम्ही?
आलतो म्हशी बघायला.
मित्रांनो, कोळधरणचे आपले मित्र आहेत. काय केलं बाजारात म्हणले?
म्हशी बघायला आलतो.
पाहिले का नाही म्हशी मग?
बघतोय, चालू आहे बघणं चालू आहे.
काय दर आहे बाजारातला आजचा?
रेट चांगले आहेत बाजारात आज, बघू.
खरेदीला मागणी झाली का नाही?
हा, नाही, अजून मागणी नाही केली, आत्ता चालू आहे जस्ट.
तुम्हाला या अशा म्हैस खरेदी करायच्या असतील काष्टी बाजारात येऊ शकता आणि खरेदीचा आनंद घेऊ शकता.